महाराष्ट्र शासनाकडून 1 जुलै 2024ला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली आहे. यात महिलांसाठी ऑनलाईन पद्धतीने सविस्तर माहितीसह अर्ज दाखल केला तर दरमहा 1500 रुपये त्या महिलेच्या बँक खात्यावर जमा केले जाणार आहेत, अशी घोषणा करण्यात आली होती. या घोषणेने महिला वर्गात मोठा उत्साह जाणवत होता, परंतु गेल्या आठवड्यापासून या योजनेचे सर्व्हर चालत नसल्याने विविध कागदपत्रांसह भरलेली माहिती पुढे जात नसल्याने लाडक्या बहिणी थोड्या हिरमुसलेल्या दिसत आहेत. नमस्कार, मी स्वप्नील आपल्या सर्वांचे स्वागत करतो झेप न्यूज मीडियाच्या विशेष कार्यक्रमात मुद्दा आपला. राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. या योजनेचा लाभ मिळावा म्हणून अनेक महिला या विविध तहसील कार्यालयात सेतू सुविधा केंद्रावर मोठी गर्दी करताना दिसत आहेत. पण या योजनेमुळे महाराष्ट्रात ठिकठिकाणी महिलांचा खोळंबा झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी सर्व्हर जाम, पोर्टल बंद अशा अनेक समस्यांना महिला तोंड देताना दिसत आहेत. अर्ज भरण्याची शेवटची तारीख 31 ऑगस्ट आहे. महिलांचा या योजनेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असून अर्ज करण्यासाठी त्यांची गर्दी होत आहे. अर्ज दाखल करण्यासाठी राज्यभरात सेतू केंद्र, आपले सरकार तसेच अंगणवाडी केंद्रात महिलांच्या रांगा लागल्याचे पाहायला मिळत आहे. लाडक्या बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठी महाराष्ट्र शासनाने नारी शक्ती दूत म्हणून मोबाईल ॲप विकसित केले आहे. पण अनेकदा तांत्रिक अडचणींमुळे ठिकठिकाणी महिलांना त्रासाला सामोरे जावे लागत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. एकाच वेळी अनेक अर्ज भरले जात असल्याने अनेकदा सर्व्हर डाऊन, संकेतस्थळ बंद यांसारख्या समस्या येत आहेत. ही वस्तुस्थिती पाहता सरकारने आता नवीन वेबसाईट सुरू केली आहे, परंतु शासनाच्या वेबसाईटमध्ये सुद्धा तांत्रिक अडचणी येत असल्याची माहिती समोर आली आहे. मोबाईल क्रमांकावर येणारा OTP क्रमांक वारंवार अवैध दाखवण्यात येत आहे. 14 ऑगस्टपर्यंत त्यांचे अर्ज मंजूर होतील त्यांनाच येणाऱ्या 17 ऑगस्ट रोजी हप्ता मिळेल. ज्यांचे अर्ज पेंडिंगमध्ये असतील त्यांना पुढच्या टप्प्यामध्ये हप्ता मिळेल अशी माहिती मिळाली आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी अनेक अटी शिथिल केल्या असल्या तरी अर्ज पुढे दाखल होत नसल्याने मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींना अजून प्रतीक्षा करावी लागणार आहे. तसेच अर्ज भरला जात नसल्याने महिलांकडून नाराजी व्यक्त केली जात असून संताप देखील व्यक्त केला जात आहे.